सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
अपहरण व संशयित खुनाच्या आरोपावरून आदिवासी बांधव संतप्त, पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथे विठोबा गुलाब पवार या शेतमजुराच्या अपहरण व मारहाणीच्या प्रकरणावरून ग्रामस्थ व अधिकारी बांधव संतप्त झाले आहेत. या घटनेविरोधात शनिवारी कळवण पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्ते व पोलिसांमध्ये जोरदार वाद झाला. यानंतर जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केली. या दगडफेकीत पोलीस वाहनाचे काच फुटले असून एक पोलीस कर्मचारी तसेच घटनास्थळी उपस्थित पत्रकार जखमी झाले आहेत. आंदोलनकर्त्याचा आरोप आहे की मजूर विठोबा पवार यांचा खून झाल्याचा संशय असून संबंधित शेतकरी व त्यांच्या मुलावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यांच्या या मागणीवरून परिस्थिती तणावपूर्ण बनली. या दरम्यान कळवण खुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्या शेतात विठोबा पवार मजूर काम करत होता. शेतमालक बापू शिंदे व त्याचा मुलगा राहुल शिंदे यांनी पवार याला मारहाण केली व त्याचे अपहरण केल्याचा आरोप पवार यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेनंतर ग्रामस्थ व आदिवासी समाजात प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. कळवण पोलिसात अपहरण व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस ठाण्यात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू केले आहेत.